जालना येथे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. मान्यवरांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. जालना येथील शासकीय विश्रामगृह येथे आज दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या महत्त्वपूर्ण बैठकीला जालना जिल्ह्यातील सर्व सदस्य पत्रकार बंधूंनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने साहेब यांनी केले होते. त्या आव्हानाला प्रतिसाद देत आज रोजी जालना शहर तसेच बदनापूर, मंठा, भोकरदन सह सर्व तालुक्यातील सदस्य पत्रकारांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. यावेळी संघटनेच्या जालना शहर तसेच सर्वच तालुका नूतन कार्यकारिणी पदाधिकारी यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. या निवडीसाठी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने साहेब, राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, राज्य समन्वयक इक्बाल शेख, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष रमेश नेटके, जालना जिल्हाध्यक्ष किशोर शिरसाट यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले व सर्व नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार करण्यात आला. राजा माने साहेब यांनी यावेळी उपस्थितांना संघटनेबद्दल माहिती दिली. तसेच सावंतवाडी येथे होणाऱ्या अधिवेशनासंदर्भात सखोल मार्गदर्शन केले व या अधिवेशनाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले.